गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान आणि रोज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्किल इंडिया योजनेअंतर्गत अंबरनाथ शहरातील नागरिकांना विविध कोर्सेसचे मोफत प्रशिक्षण देण्यात येत आहे. या योजनेच्या अंतर्गत शहरात चार केंद्र सुरू आहेत आणि गुरुवारी अंबरनाथ पूर्वेकडील विश्वजित प्लॅनेट सिद्धिविनायक नगर येथे पाचव्या मोफत व्यावसायिक प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे maharashtra प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानंतर या केंद्रात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन रोजलिन फर्नांडिस यांनी केले होते. हळदी कुंकू या निमित्ताने उपस्थित महिलांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, अल्पसंख्याक सेलच्या अध्यक्षा रोजलिन फर्नांडिस, अब्राहम फर्नांडिस, स्वप्नाली शिंदे, रत्ना महाजन, प्रवीण महाजन, जान्हवी नार्वेकर, सपना शिंदे, भूमी यादव, महेश, संगीता गायकर, अर्चना गावडे, प्रतिभा राखी, रिया मिस्त्री यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, तृतीयपंथी स्किल इंडियाचे विद्यार्थी व भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
कौशल्य विकास आणि स्वयंरोजगार, महिलांचं सक्षमीकरण या सूत्राखाली गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान आणि रोजलिन फाउंडेशन याच्या वतीने अंबरनाथ शहरामध्ये हे पाचवं प्रशिक्षण केंद्र आपण चालू केलेलं आहे. आमच्या दोन्ही संघटनेचा हा मानस आहे की संपूर्ण अंबरनाथमध्ये प्रत्येक वार्डामध्ये एक एक केंद्र याप्रमाणे अंबरनाथमध्ये चालू करण्याचा मानस आहे. या केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारचा शुल्क घेतलं जात नाही, मोफत शिकवलं जातं आणि हा सर्व खर्च या दोन्ही ट्रस्टच्या माध्यमातून केला जातो. महिलांना याचा मोठ्यात मोठा लाभ होतो. अनेक महिला, मुलं या केंद्रामध्ये शिकून गेलेत. अनेक असे काही स्वयंरोजगार निर्मितीचे लाभ या ठिकाणी घेता येतात.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.